नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझा आणि महावॉइसमध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. प्रेक्षक हो, अलबत्या गलबत्या या नाटकातील राजकन्या आज आपल्यासोबत आहे, म्हणजे श्रद्धा हांडे. श्रद्धा, तुझं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
या नाटकाचा आता 15 ऑगस्टला विश्वविक्रम करताय, तर तुझ्या भूमिकेबद्दल आणि आतापर्यंतच्या प्रयोगांबद्दल आणि विश्वविक्रमची उत्सुकता जाणून घ्यायची.
अलबत्या गलबत्या 12 मे 2018ला जादुई पावलांनी रसिक प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि 50 वर्षांपूर्वी त्याच्यामध्ये दिलीप काकांनी चेटकिनीची भूमिका केलेली.
हां.
आजही हे नाटक तेवढीच भुरळ पाडते रसिक प्रेक्षकांना, कारण ह्या नाटकाचा प्रयोग म्हटला की हा बालक पालक महोत्सव आहे. जितकी लहान मुलं एन्जॉय करतात नाटक, तितकीच मोठे सुद्धा यामध्ये रमतात. हे या नाटकाचं श्रेय आहे खरं तर, कारण ह्या नाटकाचं लिखाणच इतकं सुंदर आहे. त्यात चिन्मय दादांनी उत्तम दिग्दर्शन केलं आहे. सोबत आमचे निर्माते राहुल भंडारे, म्हणजे अद्वैत थिएटरसारखी संस्था, ज्या संस्थेने आत्तापर्यंत 26 नाटकांची निर्मिती केली आहे. सो काही ना काहीतरी विश्वविक्रम करणं हे आमच्या सरांची एक खासियत आहे. त्यामुळे असंच आमचं ठरलं की 15 ऑगस्टला आपण पुन्हा एकदा 5 प्रयोग करणार. तर म्हटलं नाही, मग आपणच आपला रेकॉर्ड ब्रेक करायचा आणि मग आम्ही 6 प्रयोग करण्याचं ठरवलं. सो मग आम्ही कलाकारांशी पहिलं बोललो, कारण स्पेशली चेटकीन हे 6 प्रयोग करायचे आहेत आपल्याला, ती एनर्जी हवी, कारण निलेशसाठी हे नवीन होतं 5 प्रयोग 6 प्रयोग करणं. त्यामुळे त्याने तयारी दाखवली आणि मग आम्ही तयारीला लागलो की नाही, आता 15 ऑगस्टला 6 प्रयोगाचा विश्वविक्रम करायचा आहे. कारण मोठ्यांचं कुठलं नाटक आलं हे माहीत नाही, ज्यांनी 6 प्रयोग एका दिवशी एकाच नाट्यमंदिरात केलेत.
हां.
म्हणजे काहींनी वेगवेगळ्या नाटकांचे प्रयोग केलेत, पण एकाच नाटकाने एकाच नाट्यमंदिरामध्ये असे 6 प्रयोग सलग नाही केले.
हं.
त्यामुळे हा खरंच एक मराठी रंगभूमीसाठी एक नवा इतिहास असणार आहे, एक नवी छान सुरुवातही असेल रंगभूमीची असंही आपण म्हणू शकतो.
वाह!
कारण बराच प्रेक्षक आहे तो आजकाल जास्त करून सिनेमा वगैरे ह्या गोष्टींकडे अट्रॅक्ट आहे, बट ही नाटक आपली ही जी संस्कृती आहे ना, ही खरं तर आपण जपणं हे प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे.
हं.
पहिल्या प्रयोगापासून मी आज 800 प्रयोगापर्यंत ह्या नाटकाचा प्रवास करते.
वाह!
खरं तर हे श्रेय अर्थात आमच्या राहुल सरांचं आहे, चिन्मय दादाचं आहे की मी या नाटकात रमले आहे. म्हणजे हे माझे कॉस्ट्युम्स जे आहेत ना, ते मी स्वतः करते. म्हणजे मला वाटतं की आपण काहीतरी वेगवेगळं वेगळेपण देऊया.
अच्छा. हां, हां.
सो मी त्या प्रकारे माझे कॉस्ट्युम स्वतः बनवते, माझ्या ज्वेलरी वगैरे मी स्वतः कॅरी करते, बनवते.
वाह!
सो मलाही तो आनंद मिळतो. लहान मुलं नाटक संपल्यावरती ज्या प्रकारे प्रेम करतात.
हां, हां.
झी टॉकीजने ह्या नाटकाला 4 पुरस्कार देऊन नाटकाचा गौरवही केला.
हां.
सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिनेत्री म्हणून मला मिळाला झी टॉकीजचा पुरस्कार.
वाह!
आणि नुकतंच मला सांस्कृतिक कला दर्पण 2024चा फेस ऑफ the year अलबत्या गलबत्यासाठीच मिळाला.
अच्छा.
त्यामुळे मला अलबत्या गलबत्याकडून एकतर रसिक प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतं, त्यामुळे खूप धमाल येते, मजा वाटते.
वाह! हो.
प्रत्येक प्रयोग आत्तापर्यंत असं कधीच वाटलं नाही हा मेकॅनिकल प्रयोग आहे.
हां.
प्रत्येक प्रयोगात काही ना काहीतरी नवीन धमाल, मजा मस्ती होतच असते. आमच्यात पण विनोद घडत असतात, ते प्रेक्षकांना कळत नाही, पण खरंच खूप मजा येते आम्हाला.
हां. हां.
ही खरं तर संकल्पना तू मांडलीस राहुल सरांकडे की 6 वर्ष नाटकाला होत आहेत, तर 6 वर्ष होत आहेत म्हणून 6 प्रयोग आणि एक विश्वविक्रम, हे तू सजेस्ट केलंस. तर सगळ्या कलाकारांनी कसं त्याला फीडबॅक कसा दिला त्याला आणि सगळे कसे तयार झाले?
मी सांगितलं तसं की सगळे आधी एक्सायटेड झाले की 6 असं होतं, पण नंतर येस करूया, म्हणजे करायचं माहीत नाही, कारण 5 प्रयोग केले होते, त्यामुळे 6 प्रयोग करणं म्हणजे फार काही असं नाही होणार त्रास आम्हाला. त्यामुळे आम्ही त्या ताकदीने सगळे तयार झालो आणि इनफॅक्ट आमचं आमचं सगळं प्रिपरेशन सुरू आहे, काय करायचं, कसं करायचं, कुठे एनर्जी सेव्ह करायची, कशी काळजी घ्यायची, काय प्रकारचा आहार घेतला पाहिजे, किती काळजी घेतली पाहिजे, हे आमचं आमचं कलाकारांचं सुद्धा सुरू आहे. म्हणजे इनफॅक्ट राहुल सर तेवढी काळजी घेतच आहेत, ऑफकोर्स डॉक्टर्स आहेत सगळे आमच्यासाठी, सगळे रेडी आहेत, डायटिशियन सांगतील त्यानुसारच इथे आम्हाला आहार मिळणार आहे. सो ती काळजी तर ते घेतच आहेत, पण कलाकार म्हणून पण आम्ही सगळे आमची काळजी घेतोय. सो सगळ्यांनी ठरवलं मनाशी की येस हे आपल्याला करायचं आहे, कारण कुठलंही स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुमची टीम चांगली असायला लागते. मुळात ह्या नाटकाने एवढ्या ताकदीने प्रयोग केले, ह्याला बालनाट्य असं आम्हालाही वाटतं, आपण उगाच ह्याला बालनाट्य म्हणतो, कारण हे मोठ्यांनी लहानांसाठी केलेलं आहे, पण हे कुठेही असं वाटणार नाही की हे बालनाट्य आहे, कारण साध्या सुंदर मराठी भाषेमध्ये रचलेलं हे नाटक आहे जे बालकांसोबत पालकांचंही मनोरंजन करतं.
हां.
त्यामुळे 2 तास धमाल मजा मस्ती करायची असेल, मोबाईलला बाजूला ठेवायचं असेल तर नक्कीच तुम्ही नाटक अलबत्या गलबत्या बघायला या.
800 प्रयोग म्हणजे बराच टप्पा गाठलेला आहे, म्हणजे तू स्वतः अभिनय करून. तर दिग्दर्शन चिन्मयदादाचं कसं होतं, त्या चिन्मयदादाकडनं कुठले दिग्दर्शनाचे धडे तुला शिकायला मिळाले त्याविषयी जाणून घ्यायचं आहे. आणि रत्नाकर मतकरी यांनी लिहिलेलं हे नाटक आहे, तर या नाटकातनं नेमकं तुला काय मिळालं? म्हणजे रोल तर मिळालाच एक आणि एकच पात्र आहे लेडीजचं, तर ते तुला मिळालंय, तर त्याविषयी थोडंसं.
चिन्मय दादाकडून शिकण्यासारखं बरंच काही होतं. मुळात चिन्मय दादा खूप सिरियस आहे कामाच्या बाबतीमध्ये, म्हणजे त्याचं जे ठरलेलं असतं ना, हे आत्ता हे आज करायचं आहे, मग हे तशा पद्धतीने झालं पाहिजे.
हां.
तर मला स्वतःला इतका आनंद झाला की मी चिन्मय दादासोबत काम केलं. म्हणजे त्याचं दिग्दर्शन तर ऑफकोर्स उत्तम होतं, त्याची काम करण्याची पद्धत वेगळी होती. तो खूप शांत विचार करून असा, म्हणजे आम्हाला वाटायचं, आम्ही घाबरायचो सुरुवातीला चिन्मय दादाला.
हां.
चिन्मय दादा जेव्हा बसायचा खुर्चीमध्ये आणि आमची रिहर्सल सुरू व्हायची, पण दादाची एक गोष्ट होती की तो मध्ये असं डिस्टर्ब नाही करायचा, तुम्हाला काय येतं तुम्ही करून घ्यायचं आमच्याकडून.
हां.
आणि मग नंतर मग त्याची एक सवय असायची, तो असं लिहून घ्यायचा, मग तो आम्हाला बसून सांगायचा हे असं असं आहे, हे करून घ्या, हे चेंज करा.
हम्म.
म्हणजे तो खूप छान दिग्दर्शक आहे दादा बाबतीत सांगायचं झालं तर.
हम्म.
आणि दादा अजूनही मध्ये मध्ये येतो, विंगेत कधी उभा राहील आणि मग प्रयोग झाल्यावर आमची शाळा भरतेच, पण ज्या काही आम्ही चुका करतो, ॲडिशन्स घेतो, ते आमची शाळा भरते अजूनही.
हां. हां.
आणि एक अभिनेत्री म्हणून तू स्वतःला कसं जपतेस? कारण आवाज जपला पाहिजे, स्वतःचं मेंटेन ठेवलं पाहिजे, प्रकृती व्यवस्थित ठेवली पाहिजे आणि सगळे बॉईज एनर्जी असताना आजूबाजूला तू स्वतःची एनर्जी कशी मेंटेन करते?
ॲक्च्युली नाटकात अजून एक मुलगी पण आहे जी भाटीबाईचं कॅरेक्टर करते, प्रतीक्षा मांजर करते ती या आपल्या अलबत्या गलबत्यामध्ये.
हां. हां, हां.
सो अभिनेत्री म्हणण्यापेक्षा मी असा विचार करते की मी या नाटकात कन्या राजेची भूमिका करते, म्हणजे मी एक राजकन्या आहे. सो त्या दृष्टीने आपण कशा पद्धतीने मेकअप असेल, कशा पद्धतीने आपलं ठेराव असेल, स्टेजचा वावर असेल, सो ह्याच्यावर मी खूप विचार करते. कारण मुलं ते घेऊन बाहेर जातात, म्हणजे माझा कॉस्ट्युम बघून त्यांना हा कुठे मिळणार, आम्ही कुठे घेऊ शकतो हे विचारलं जातं.
हो. हां.
फोन बुकिंगसाठी जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर फोन करून विचारतात की हे कुठे मिळेल.
हां. हां. अच्छा.
सो मग मी ते सांगते, हे आम्ही पानेरीमधून साड्या त्यांचा आहे, पानेरीने आम्हाला दिल्या आहे, त्या पानेरी आमचं कॉस्ट्युम्स करून देते छान असं.
घेतल्या. अच्छा, ओके.
सो हे मजा वाटते, एक अभिनेत्री म्हणून एवढा प्रवास केला मी आज एका नाटकाचा.
हां.
सो मला असं वाटतं माझी इतर नाटकं पाहिली आणि ही तर आत्तापर्यंत मी रंगभूमीवर 1000पेक्षा जास्त प्रयोग करू शकले ह्या कमी वयात, आणि हे श्रेय अलबत्या गलबत्यामुळे मला मिळालं.
हां. हो. हं.
सो ते आनंदाची गोष्ट वाटते मला की ह्या कमी वयामध्ये आपण अलबत्या गलबत्यामुळे आज मी 1000पेक्षा जास्त प्रयोग रंगभूमीवर करू शकले आहे.
हो. कर नक्कीच. आणि आता बरेच माध्यमं आहेत आपल्याकडे, म्हणजे OTT आहे, वेबसिरीज आहेत आणि पिक्चर आणि हे सिरियल्स तर येतच. तर तसं कधी तुला आलं का समोरून आणि तुला पण अलबत्या गलबत्या सोडायचं नाही असं असं कधी झालं?
ॲक्च्युली असं खूपदा झालं माझ्यासोबत.
हां.
अलबत्या गलबत्या जेव्हा सुरुवातीला रन करत होते तेव्हा माझ्याकडे दोन चांगली नाटकं आली, पण मग मी नाही केली, कारण शेवटी तुमची कमिटमेंट असते, सगळी टीम त्यावर डिपेंड असते आणि एक कलाकारासोबत काम करताना जेव्हा आपली टीम मुरते ना त्यात, तेव्हा ते पात्र बदलल्यावर टीमला त्रास होतो.
अच्छा. हां. हां. डिस्टर्ब होतं. हो.
मुळात कलाकार म्हणून तुमचं प्रेम हवं, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करतात तर मुळात तुम्हाला कमिटमेंट कळली पाहिजे, तुमचं डेडिकेशन असलं पाहिजे त्या गोष्टीला घेऊन, तर ते सक्सेस होतं.
हो. हां. बरं.
आणि अलबत्या गलबत्याच्या बाबतीत मला असं झालं की नाही, हे नाटक वेगळं आहे.
हां.
शो संपल्यावर लहान मुलं इतकं प्रेम देतात, हे कुठलंच नाटक नाही देऊ शकत.
हां. नाही.
म्हणजे मोठ्यांची नाटकं करू शकतो आपण जे त्या लेवलची असतील, पण तेव्हा ते तसं क्षण नाही मिळणार, म्हणजे तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल.
हो. बरोबर. हां.
पण जसं मी सांगते की लहान मुलं येतात छोटी छोटी आणि ना मिठी मारतात राजकन्या, सो ते नाही, स्वतः ग्रीटिंग कार्ड बनवतात, इनफॅक्ट कागदी फुलं वगैरे बनवतात, ती आम्हाला भेट देतात, चॉकलेट आणतात, स्वतः पॉपकॉर्न खात असतील तर चेटकिनीला वगैरे आम्हाला आणून देतात, हे खा तुम्ही, हे घ्या ना, हे म्हणजे इतकं हे कोण देणार आहे.
हां. हां. वाह! हां, हां.
म्हणजे असं काही गोष्टी असतात की जे आपल्याला पैशात विकत घेता येत नाहीत, तर ते हे.
हां.
हे इतर कुठलंही काम केलं तर तुम्हाला नाही मिळणार आहे. सो मला जेव्हा सिरियलचं पण काम आलं होतं तर तेव्हा मी विचार केला नाही, इथे मी गेले तर हे सगळं माझं डिस्टर्ब होणार, मग मी नाही केलं. मग असा विचार केला की आपणच काहीतरी करूया. तेव्हा मी राहुल सरांसोबत माझी स्वतःची सर्वस्व प्रोडक्शन म्हणून कंपनी आहे, सो मी एक thanks dear नावाचं नाटक प्रोड्यूससुद्धा केलं होतं.
हां. वा.
सो आम्ही त्या वळणाकडे, म्हणजे मला सांगायला आनंद होतो की मी राहुल सरांमुळे, सुनील पानकरमुळे, काकांमुळे मी आज अभिनेत्रीची निर्माती होण्यापर्यंतचा माझा प्रवास सुरू झाला खऱ्या अर्थानं.
हां. वा, निर्माती पण झाली. वा.
सो आनंदाचा विषय आहे.
प्रेक्षकांना आपण 15 ऑगस्टसाठी एक आवाहन करूया. हो, लहान मुलांना आणि मोठ्यांना पण, बालक पालक.
मी म्हटलं की अलबत्या गलबत्या हे नाटक लहान मुलांसोबत मोठेही एन्जॉय करतात, त्यामुळे हा एक बालक पालक महोत्सव आहे.
हां.
नाटकाला रिपीट ऑडियन्स असण्याचं श्रेय हेच आहे की हे नाटकातला प्रत्येक प्रयोग हा नाविन्यपूर्णच आहे, वेगळाच आहे.
हां.
इनफॅक्ट ऑडियन्स पण आम्हाला येऊन सांगतात, हो हे तुम्ही चेंज केलंय.
हां.